बघा, मग देवाचं वचन प्रकटीकरण है ना, याचं तिसरा अध्याय 3 वचन आणि 16 अध्याय 15 वचन आम्हाला सांगतं की प्रभू येशूचं येणं कसं होणार आहे, चोरासारखं. तर प्रकटीकरण 16 अध्याय याचं 15 वचन मध्ये लिहिलंय की आपण नग्न असे चालू नये आणि आपली लाज इतरांना दिसू नये म्हणून जो वस्त्र सांभाळतो तो माणूस धन्य आहे, असं बायबलमध्ये लिहिलेलं आहे. हालेलुया. आता बघा प्रिय जणांनो, नग्न कोण आहेत है ना? आपल्या प्रत्येकाला ठाऊक आहे की एदेन वाटिकामध्ये काय घडलं. आदामाने जेव्हा पाप केलं नव्हतं, पवित्र शास्त्र बायबल सांगतं की तेव्हा ते परमेश्वराच्या महिमेने वेष्टिलेले लोक होते. हालेलुया. परमेश्वराच्या महिमेने त्यांना झाकलेले लोक होते. देवाचं वचन पवित्र शास्त्र बायबल सांगतं की त्यामुळं त्यांच्यामध्ये संकोच नव्हता. बायबल सांगते जेव्हा आदामाने पाप केलं, पवित्र शास्त्र सांगतं त्यानंतर आम्ही पाहतो की त्यांची नग्नता त्यांना दिसून आली. हालेलुया. आणि ते एकमेकांना लाजले आणि एकमेकांपासून पळाले. हालेलुया. नग्न कोण आहेत? पापात जीवन जगत असलेले लोक नग्न लोक आहेत. कसे लोक आहेत? नग्न लोक आहेत. आता बघा, आपणही एक काळ, एक समय होता जेव्हा पाप करत होतो, पापी विचार आणि स्वभावामध्ये चालत असताना शैतानाच्या इच्छेप्रमाणे कार्य करत होतो, तेव्हा बायबल देवाचं वचन सांगतं की प्रभू येशूने आमची नग्नता स्वतः क्रुसावरती घेतली. Hallelujah, hallelujah. त्याने आमची लाज स्वतः क्रुसावरती घेतली. तो नग्न झाला. हालेलुया. आमच्यासाठी क्रूस खांबावरती. हालेलुया. आणि पवित्र शास्त्र बायबल देवाचं वचन सांगतं देवाच्या लोकांनो, ते कशासाठी? तर आम्हा प्रत्येकाची ना पापामुळे जी नग्नता आमची वाली उघडी होती देवाच्या लोकांनो, ती नग्नता झाकली जावी, ती दिसू नये म्हणून प्रभू येशूने पवित्र शास्त्र सांगते की स्वतः तो नग्न झाला आणि आम्हाला त्याने नीतिमत्वाचे वस्त्र दिले. हालेलुया. नीतिमत्वाचे वस्त्र दिले है ना, आमची नग्नता झाकण्यासाठी, आमची लाज दिसू नये म्हणून. Hallelujah, hallelujah, hallelujah. आणि बघा, आता जे आपण प्रभू येशूवर विश्वास करत आहोत, ज्या आपल्याला प्रभू येशूचं नीतिमत्व प्रभू येशूने दिलेले आणि जे आपण प्रभू येशूचं नीतिमत्व परिधान केलेले लोक आहेत, ते आपण लोक नग्न लोक नाहीये. Hallelujah, hallelujah. प्रभू येशूचं नीतिमत्व परिधान करून आपण जीवन जगत आहोत. हालेलुया. पण आता बघा, प्रभू येशूच्या येण्याला समय आहे आणि तो किती आहे मला नाही माहिती, पण समय आहे. तर या काळामध्ये प्रभूच्या मागे चालत असताना आम्ही पापाच्या मोहाच्या अधीन होऊन आमच्या मनाच्या इच्छा किंवा अंतकरणातील इच्छा यांच्या अधीन होऊन या संसारमध्ये पापामध्ये आम्ही लोक पडू नये आणि पापामध्ये आम्ही फसून किंवा पडून आमची नग्नता दिसू नये, आमची लाज दिसू नये, म्हणून आम्ही आम्हाला मिळालेल्या नीतिमत्वामध्ये जीवन जगलं पाहिजे. ते नीतिमत्व आम्ही दृढ धरून राहिलो पाहिजे. Hallelujah, hallelujah, hallelujah. पौल म्हणतो की वस्त्र काढून टाकावे अशी माझी इच्छा नाही, तर वस्त्र परिधान करावे, हालेलुया, अशी माझी इच्छा आहे. आणि त्या इच्छेने मी काय करतो? निरंतर प्रयत्नशील आहे त्या नीतिमत्वामध्ये, ख्रिस्ताच्या नीतिमत्वामध्ये मी आढळावं यासाठी. Hallelujah, hallelujah. म्हणून देवाच्या लोकांनो, आम्हाला काय करायचंय? आम्हाला त्या धार्मिकतेला दृढ धरून राहायचे जी ख्रिस्ताने आम्हाला दिलेली आहे. Praise Lord, praise Lord, praise Lord. आता बघा, देवाचं वचन पवित्र बायबल आम्हाला सांगतं की इब्रीकरास पत्राच्या पुस्तकातून आपण वाचल्याप्रमाणे, तसंच प्रकटीकरणाच्या पुस्तकातून आपण वाचल्याप्रमाणे आम्हाला काय करायचंय? त्या वस्त्रांना धारण करून जागरूक राहायचंय. Hallelujah, hallelujah. बघा, पवित्र शास्त्र बायबल सांगतं की आम्ही ख्रिस्ताच्या येण्याची वाट पाहत आणखी काय केलं पाहिजे? लूककृत वर्तमान 21 अध्यायाचं 36 वचन. लूककृत वर्तमान 21 अध्यायाचं 36 वचन वाचूया. दीपक, वाच.
तुम्ही तर होणाऱ्या या सर्व गोष्टी चुकवावयास व मनुष्याच्या पुत्रासमोर उभे राहावयास सामर्थ्य व्हावे म्हणून सर्व प्रसंगी प्रार्थना करीत जागरूक राहा.
हा, सर्व प्रसंगी प्रार्थना करीत जागरूक राहिलं पाहिजे. हालेलुया. बघा, पहिली गोष्ट, जागरूक राहा. धार्मिकतेचे वस्त्र, नीतिमत्वाचे वस्त्र जे ख्रिस्ताने तुम्हाला दिलेले ते दृढ धरून राहा, ते परिधान केलेले असे असा. तिसरी गोष्ट, प्रार्थना करा. हालेलुया. काय करा? प्रार्थना करा. प्रियांनो, प्रार्थना ही आमच्या जीवनासाठी ख्रिस्ताच्या येण्याची वाट पाहत असताना फार काय गरजेची आहे. Hallelujah, hallelujah. बघा, प्रार्थना कोण करतं? ज्या लोकांमध्ये आशा आहे. काय आशा आहे? हालेलुया. प्रार्थना कोण करतं? ज्या लोकांमध्ये आशा आहे. ज्या लोकांमध्ये आशा नाहीये ते लोक प्रार्थना करत नाही. Hallelujah, hallelujah. म्हणून आम्हाला आशा आहे, ख्रिस्त त्याने वायदा केल्याप्रमाणे आम्हाला घेण्यासाठी परत येणार आहे आणि त्या आशेमध्ये आम्ही जगत असताना त्या आशेमध्ये आम्ही काय करत राहायचंय? प्रार्थना करत राहायचंय. हालेलुया. प्रार्थना करत राहायचंय. Hallelujah, hallelujah. बघा, बायबल देवाचं वचन सांगतं या काळामध्ये है ना, देवाच्या वचनात लिहिलंय त्यानुसार तीन गोष्टी आहेत ज्या माणसाला है ना पतन करू शकतात, है ना. पवित्र शास्त्र बायबलमध्ये त्या दिलेल्या आहेत आणि आपण पाहूया लूक कृषी वर्तमान 21 अध्याय याचं 34 वचन वाचूया. वाच दीपक.
तुम्ही सांभाळा, नाहीतर कदाचित अधीनशीलपणा, दारूबाजी व संसाराच्या चिंता
अधाशीपणा, दारूबाजी व संसाराच्या चिंता
यांनी तुमचे अंतःकरण भारावून जाऊन त्या दिवस तुम्हावर पाशाप्रमाणे अकस्मात येईल.
बघा, बायबल देवाचं वचन सांगतं की या दिवसांमध्ये है ना जागृत राहून प्रभू येशूच्या नीतिमत्वात जगत असताना प्रार्थना करत जेव्हा आम्ही प्रभूच्या येण्याची वाट तयार होऊन पाहत आहोत, या दिवसांमध्ये आम्ही पतन होऊ नये म्हणून जागरूक राहिलो पाहिजे, है ना. आणि तीन गोष्टी आहेत ज्याच्यापासून आम्ही स्वतःला काय केलं पाहिजे? सांभाळलं पाहिजे. ते म्हणजे लूक कृषी वर्तमान याचा 21 अध्याय 34 मध्ये वचन मध्ये वाचल्याप्रमाणे माणसाला पतन करणारी पहिली गोष्ट आहे अदाशीपणा. हालेलुया. अदाशीपणा. हालेलुया. अदाशीपणा म्हणजे काय प्रिय जणांनो? अत्याधिक खाणं पिणं करणं याला म्हणतात काय? अदाशीपणा. हालेलुया. हालेलुया. म्हणजे पोट भरलेले तरी पण काय करणं? खात राहणं, खात राहणं आणि अधिक खात राहणं, याला काय म्हणतात? अदाशीपणा. हालेलुया. आता बघा, बायबल देवाचं वचन आम्हाला काय सांगतं की देवाने जे आम्हाला दिलेले त्यामध्ये आम्ही काय करायला पाहिजे? संतुष्ट संतुष्ट राहायला पाहिजे. हालेलुया. हालेलुया. या संसारात अधिकची आशा बाळगून, हालेलुया, या संसारामध्ये अधिकची आशा बाळगून जे लोक प्रियजनांनो देवाने दिले त्यापेक्षा अधिक मिळविण्यासाठी जे धडपड करत असतात, धडपड करत असतात देवाच्या लोकांनो, ते लोक त्या गोष्टींच्या मागे लागून पतन होतात. हालेलुया. ते लोक त्या गोष्टींच्या मागे लागून काय होतात? पतन होतात. हालेलुया. का? मिळाले तितक्यात काय नाहीये, समाधानी नाहीये, किंवा मिळाले तितक्यात ते संतुष्ट नाहीये. हालेलुया. उदाहरणार्थ देवाचं वचन सांगतं देवाच्या लोकांना, इस्रायली मिस्र देशाच्या गुलामगिरीतून निघाले आणि कनान देशाकडे, वचनदत्त भूमीकडे प्रवास करत असताना पवित्र शास्त्र सांगतं की मार्गामध्ये त्यांना तृप्त करावं है ना, म्हणून देवाने पवित्र शास्त्रामध्ये लिहिल्याप्रमाणे स्वर्गातली भाकर त्यांना खाऊ घातली, मान्ना. हालेलुया. हालेलुया. आणि देव ती त्यांना प्रतिदिवशी काय करत होता? देत होता. पण वचन सांगतं देवाच्या लोकांना, तो मान्ना त्यांना मिळत असतानाही खाण्यासाठी त्यांनी संसारच्या अन्नाची, जे अन्न ते पूर्वी मिस्र देशामध्ये राहत असताना खात होते, त्या अन्नाची अपेक्षा केली आणि त्याच्यासाठी कुरकुर केली. तिकडे मासे फुकट भेटत होते आणि मग आम्हाला नाही का? इकडे तर मासे पाहायला भेटून नाही राहिले, तिकडे कांदे होते, तिकडे बटाटे होते, तिकडे लसूण होते, पण आता इकडं या मान्याशिवाय ते म्हटले की काहीच दृष्टीला पडत नाही. हालेलुया. म्हणजेच देव जे देत होता त्याच्यात ते संतुष्ट नव्हते, है ना? अधिकची आशा त्यांच्या जीवनात होती त्या गोष्टींची, ज्या गोष्टी त्यांनी मिस्र देशामध्ये बघितल्या होत्या आणि ज्याचा आस्वाद त्यांनी घेतला होता, ज्याद्वारे ते संतुष्ट झाले होते. देवाच्या लोकांना, या काळामध्ये प्रियजनांनो, आम्ही स्वतःला सांभाळूया. बायबल सांगतं की ज्यांनी कुरकुर केली ते काय झाले? पतन झाले. ते वचनदत्त भूमीमध्ये जाऊ शकले नाही, मरून गेले. हालेलुया. म्हणून ज्या आम्हाला स्वर्ग राज्य वतन प्रभू देऊ इच्छितो आणि जे आम्ही प्रभू येशूच्या येण्याची वाट पाहत आहोत, जे आम्ही प्रभू येशूच्या येण्यासाठी वधूप्रमाणे स्वतःला तयार करत आहोत, त्या आम्ही अधाशीपणासारख्या गोष्टी करू नये. प्रभूने जे दिले त्याच्यात आम्हाला काय राहायचंय? संतुष्ट राहायचंय. हालेलुया. त्याच्यात आम्हाला काय राहायचंय? संतुष्ट राहायचंय. त्याच्यात दोन्ही गोष्टी आहेत देवाच्या लोकांनो, शारीरिक, आर्थिक आणि आत्मिक. Hallelujah, hallelujah. आम्हाला त्यात काय करायचंय? संतुष्ट राहायचंय. हालेलुया. बघा, दुसरी गोष्ट त्याच्यामध्ये लिहिली आहे देवाच्या लोकांनो, दारूबाजी. हालेलुया. दुसरी गोष्ट काय? दारूबाजी सारख्या गोष्टी माणसाचं काय करतात? पतन करतात. हालेलुया. आता बघा, पवित्र शास्त्र वचन आपण वाचूया. पहिले थेसलनी 5 अध्याय 2 वचन, सॉरी 6 वचन.
यावरून आपण इतरांसारखे झोप घेऊ नये, तर जागा व सावध राहावे. झोप घेणारे रात्री झोप घेतात आणि झिंगणारे रात्रीचे झिंगतात. परंतु जो आपले दिवसाचे दिवसाचे आहेत ते आपला आपण सावध असावा. विश्वास व प्रीती हे उरस्त्राण व तारणाचे आशा ही शिरस्त्राण घालावे.
आमेन. Hallelujah, hallelujah. बघा, आपल्या प्रत्येकाला देवाच्या लोकांनो हे माहित आहे की आपल्या प्रत्येकाचा एक शत्रू आहे आणि एकापेक्षा अनेक आहे. म्हणजे कोण? स्वर्गात ज्यांनी परमेश्वराच्या विरुद्ध विद्रोह केला आणि ज्यांना पवित्र शास्त्र सांगतं की देवाने स्वर्गातून खाली टाकून दिलं, ते प्रिय जणांनो स्वर्गदूत, त्याला म्हटले सैतान आणि त्याचे दूत. बघा, आता हे आपले विरोधी आहे आणि आपल्या विरोध्यांची इच्छा ही आहे की आपलं पतन व्हावं आणि आपण अग्निसरोवरामध्ये काय केले जावे? टाकले जावे. हालेलुया. आणि म्हणून ते कार्य करत असतात आम्हाला पतन करण्यासाठी. वेगवेगळ्या प्रकारच्या सापळ्यांनी, योजनांनी, कुयुक्त्यांनी ते काय करत असतात? कार्य करत असतात. आता ज्या आम्हाला हे सगळं माहिती आहे, आम्हाला हे सगळं ठाऊक आहे, त्या आम्ही ख्रिस्ताच्या येण्याची वाट पाहत असताना जागरूक राहून बायबल आम्हाला देवाचं वचन सांगतं, उरसरान आम्ही धारण करावं. आणि पवित्र शास्त्रामध्ये लिहिले, तारणाची आशा शिरस्रान, नीतिमत्वाचं उरसरान आणि
शिरस्त्राण घालावे.
पुढं.
कारण
नाही, 5, 6, 6 वचन पासून.
यावरून आपल्याला इतरांसारखे झोप घेऊ नये, तर जागी व सावध राहावे. झोप घेणारे रात्री झोप घेतात आणि झिंगणारे रात्रीचे झिंगतात. परंतु जे आपल्या दिवसाचे आहे ते आपण सावध असावे. विश्वास व प्रीती हे उरस्त्राण व तारणाचे आशा ही
आता बघा, इथं म्हटलंय की ते आम्ही ज्या आमचा विरोधी शैतान आहे आणि जो कुयुक्त्यांनी लढत असतो, आम्हाला पतन करण्यासाठी जो प्रयत्नशील आहे, देवाचं वचन आम्हाला काय सांगतं? पवित्र बायबल मध्ये लिहिल्याप्रमाणे आम्ही विश्वास व प्रीती हे, विश्वास व प्रीती हे उरस्रान काय केलं पाहिजे?
उरस्त्राण.
धारण केलं पाहिजे. हालेलुया.
हालेलुया.
उरस्रान काय करतं? आमच्या हृदयाचं काय करतं? रक्षण करतं. हालेलुया. आमच्या हृदयाचं काय करतं? रक्षण. आणि सर्व रक्षणीय वस्तूंपेक्षा कशाचं रक्षण होणं गरजेचं आहे? अंतकरणाचं. कशाचं? हृदयाचं. हालेलुया. का? कारण बायबल सांगतं की त्याच्यामध्ये जीवनाचा काय उगम, जीवनाचा उगम. हालेलुया. म्हणून सर्व रक्षणीय वस्तूंपेक्षा आमच्या है ना हृदयाचं रक्षण होणं काय, अंतकरणाचं रक्षण होणं काय गरजेचं आहे. आणि ते कशाने होईल? पवित्र शास्त्र सांगतं की
परंतु जे आपण दिवसाचे आहोत ते आपण सावध असावे. विश्वास व प्रीती हे उरस्त्राण.
विश्वास व प्रीती हे उरस्त्राण आपल्याला काय करावं लागेल? धारण करावं लागेल आपल्या अंतकरणाचं रक्षण करण्यासाठी. हालेलुया.
हालेलुया.
हालेलुया. आमच्या प्रभू येशू ख्रिस्तावर आम्हाला विश्वास धरून प्रियजनांनो राहायचंय. हालेलुया. आणि ख्रिस्ताच्या प्रीतीला धारण करून त्या प्रीतीने आम्हाला काय करायचंय? चालायचंय. त्या प्रीतीने आम्हाला जीवन जगायचंय. Praise Lord, praise Lord, hallelujah. पुढं.
कारण आपल्यावर क्रोध व्हावा
नाही, विश्वास व प्रीती उरस्रांच्या पुढं.
तारणाचे आशा ही शिरस्त्राण.
तारणाचं आशा. हालेलुया. है ना, आम्हा प्रत्येकाला कशाची आशा आहे? तारणाची आशा आहे ना. जेव्हा प्रभू येशू ख्रिस्त, पवित्र शास्त्र सांगतं की अंतराळामध्ये मेघावरती स्वार होऊन येईल प्रिय जणांनो, आणि क्षणात निमिषात पवित्र शास्त्र सांगतं, आज्ञाध्वनी होत असताना, आद्य दिव्य दूताची वाणी होत असताना, तुतारीचा नाद होत असताना, देवाच्या लोकांना पवित्र शास्त्र सांगतं की जेव्हा मेलेले काय केले जातील? प्रभूला सामोरे होण्यासाठी उठतील. आणि बायबल सांगतं की क्षणात निमिषात जे आम्ही आहोत, आम्ही सर्वच जण बदलून जाऊ. पवित्र शास्त्र सांगतं देवाच्या लोकांनो, है ना, त्या समयाला आम्ही त्या उद्धारमध्ये, पूर्ण उद्धारमध्ये आम्ही ख्रिस्ताबरोबर काय करणार आहोत? प्रवेश करणार आहोत. Hallelujah, hallelujah. आणि आम्ही त्या महान तारणाची काय करत आहोत? वाट पाहत आहोत. हालेलुया. मग त्या महान तारणाची वाट पाहत असताना तारणाचं शिरस्रान आम्ही प्रियजनांनो घालून है ना आम्ही काय केलं पाहिजे? चाललं पाहिजे. हालेलुया. काय केलं पाहिजे? चाललं पाहिजे. हालेलुया. आता बघा, शिरस्रान हे कशाचं रक्षण करतं?
आपल्या है ना, आपल्या मस्तकाचं ते काय करत असतं? रक्षण करत असतं. हालेलुया, हालेलुया. आणि बघा, आपण उद्धाराला काय केलेले? स्वीकारलेले ख्रिस्ताच्या द्वारे, है ना, आमच्या पापांची क्षमा, पापापासून सुटकारा ख्रिस्ताच्या द्वारे देवाच्या लोकांनो नीतिमत्व आणि सार्वकालिक जीवन यांचं स्वर्ग राज्याचे वारीस होण्यासाठी जे आम्हाला आशिषित करण्यात आलेले आहे, त्या तारणाला आम्ही काय केलेले आहे? स्वीकार केलेले. Hallelujah, hallelujah. त्या तारणाचे आम्ही ख्रिस्तावर विश्वास करण्याच्या द्वारे भागीदार झालेलो आहेत. हालेलुया. ते तारण निरंतर प्रिय जणांनो आम्ही आमच्या जीवनामध्ये अंगीकार करत आम्हाला काय करायचंय? चालायचंय. हालेलुया. निरंतर अंगीकार करत चालायचे, निरंतर अंगीकार करत चालायचंय. हालेलुया. मग बघा, देवाचं वचन या ठिकाणी आपल्याला काय सांगतं? विश्वास व प्रीती हे उरस्रान आणि तारणाची आशा हे शिरस्रान. आपल्याला काय करायचं? धारण करून जीवन जगत राहायचंय, जगत राहायचंय, जगत राहायचंय. बघा, पुष्कळ विश्वासणारे हे लक्षात घेत नाही की आमचा एक विरोधी आहे ज्याला शैतान म्हटलेले, आणि तो निरंतर विश्वासणाऱ्यांना पतन करण्यासाठी, त्यांचा नाश करण्यासाठी काय करत असतो? कार्य करत असतो. हालेलुया. बघा, बऱ्याचदा मग काय होतं की विश्वास धरणारे काय करतात की ते हे लक्षात ठेवत नाही की आमचा एक विरोधी आणि तो गरजणाऱ्या सिंहासारखा आहे आणि तो पतन करण्यासाठी कुयुक्त्यांनी कार्य करत असतो. आणि म्हणून विश्वासणारे काय करतात? विश्वासणारे या संसारामध्ये निश्चित राहतात. काय करतात? निश्चित राहतात. आणि बहुधा त्यांचं जीवन त्या नशेमध्ये असलेल्या व्यक्तीसारखं होतं. हालेलुया. जसं दारूच्या नशे, दारू प्यायलेला व्यक्ती, त्या दारूमुळे त्याला जी गुंगी लागलेली असते, जी नशा चढलेली असते, त्या नशेमध्ये असतो तो. चालताना अडखळतो, तो बोलताना काय करतो? अडखळतो आणि काही पण बोलतो. त्याचं स्वतःच्या शब्दावरती काही नसतं, नियंत्रण नसतं. हालेलुया. आणि तो कुठं चाललाय हे त्याला कळत नाही. देवाच्या लोकांनो, नशा करणारा व्यक्ती जसा गुंगीमध्ये असतो तसं बऱ्याचदा विश्वासणारे काय करतात? आपल्या व्यक्तिगत जीवनाच्या, कौटुंबिक जीवनाच्या आणि संसारच्या अशा काही गोष्टींमध्ये ते गुंगल्यासारखे होऊन जातात, गुंगल्यासारखे होऊन जातात. त्या गोष्टींचा जो प्रभाव असतो तो त्यांच्या जीवनामध्ये कार्य करत असतो आणि त्यामध्ये चालत असताना ते विसरून जातात की आपण तारणाच्या मार्गावरती काय करत आहोत? चालत आहोत. ते विसरून जातात की आपलं ध्येय आहे, आपलं लक्ष आहे, है ना, ख्रिस्ताचं, है ना, स्वर्गीय राज्य, जिथं अनंत काळासाठी आपण काय करणार आहोत? ख्रिस्ताबरोबर वस्ती करणार आहोत. ते विसरून जातात देवाच्या लोकांनो की आम्हाला या मार्गामध्ये खूप सावध राहून काय करायचंय? चालायचंय. आणि परिणामी मग काय होतं? या संसाराच्या गोष्टींमध्ये त्याच्या प्रभावाखाली जेव्हा ते त्या विचारांमध्ये किंवा कार्यांमध्ये, त्या कार्यांच्या प्रभावाखाली जेव्हा नशेसारख्या गुंगीमध्ये ते येतात, है ना, हालेलुया, हालेलुया, तेव्हा काय होतं? शैतान हमला करतो आणि पतन होण्यासाठी कार्य करतो. हालेलुया. आणि त्यामुळं अनेक असे विश्वासणारे देवाच्या लोकांनो, जे मार्गामध्ये चालत असताना शैतानाच्या द्वारे ज्यांना काय करण्यात आले? पतन करण्यात आलेले. हालेलुया. पतन करण्यात आले. म्हणून संसाराच्या गोष्टींच्या प्रभावाखाली येऊ नका. प्रियजनांनो, जीवनाच्या किंवा कौटुंबिक किंवा इतर गोष्टींच्या प्रभावाखाली आपण नसावे. त्यामध्ये गुंगल्यासारखं आपलं जीवन नसावं. आपण सावध असलेलो. हालेलुया. आणि आपल्याला हे माहीत असलेलं की आपण तारणाच्या मार्गावरती चालत आहोत. आणि देवाच्या लोकांनो, या मार्गावरती चालत असताना आमचा एक शत्रू आहे जो कुयुक्त्यांनी कार्य करतो आणि त्याच्यापासून आमचं संरक्षण व्हावं, आमचं पतन त्याने करू नये म्हणून आम्ही स्वतःला सांभाळलं पाहिजे. याकडे आम्ही काय केलं पाहिजे? लक्ष दिलं पाहिजे. Hallelujah, hallelujah. तिसरी गोष्ट आहे त्याच्यामध्ये संसारच्या चिंता. हालेलुया. तिसरी गोष्ट काय त्याच्यामध्ये? संसारच्या चिंता. आता बघा, पवित्र शास्त्र बायबल देवाचं वचन संसारच्या चिंतांबद्दल प्रभू येशूने एक दाखला दिलेला आहे, पेरणाऱ्याचा दाखला दिलेला आहे. हालेलुया. लूककृत शुभवर्तमान याचा 8 अध्याय, लूककृत शुभवर्तमान याचा 8 अध्याय आणि प्रिय जणांनो 14 वचन बघा, मी वाचतो. काटेरी झाडांमध्ये पडलेले हे आहेत की ते ऐकतात आणि संसाराच्या चिंता, धन व विषय सुख यात आयुष्यक्रम करत असताना त्यांची वाढ खुंटते व ते पक्व फळ देत नाहीत, पक्व फळ देत नाहीत. आमेन, आमेन. इथं बघा, देवाचं वचन आम्हाला सांगतंय की बघा, देव वचनाने निरंतर आमच्याशी काय करतोय? बोलतोय. आणि आजपर्यंत आमच्या तारणाच्या दिवसापासून या वेळेपर्यंत प्रभू त्याच्या वचनाच्या द्वारे आम्हाला बोध, शिक्षण आणि समज है ना देत आलेला आहे. Hallelujah, hallelujah. आणि बघा, जे आम्ही आज या ठिकाणी बसलेलो आहोत त्या तो आजही आमच्यामध्ये कार्य करत आहे. हालेलुया. आता बघा देवाच्या लोकांनो, पवित्र शास्त्र सांगतं की प्रभूच्या माग चालत असताना ज्याच्याने आमचं पतन होईल अशा तीन गोष्टींपैकी एक गोष्ट म्हणजे संसाराची चिंता. हालेलुया. आणि पवित्र शास्त्रामध्ये लुकाच्या शुभवर्तमानात येशूने दिलेल्या दाखल्यातून आपल्याला दिसून येतं की चिंतांच्या द्वारे कसं माणसाचं पतन होतं. हालेलुया. बायबलमध्ये लिहिल्याप्रमाणे बघा, आम्ही देवाचं वचन ऐकतो, पण आमच्या जीवनामध्ये जर संसाराच्या काय असतील? चिंता असतील. हालेलुया. म्हणजेच आमच्या व्यक्तिगत जीवनाबद्दल सुद्धा देवाच्या लोकांनो है ना, आमच्या कौटुंबिक जीवनाबद्दल, आमचं राहणं, खाणं, पिणं ह्या सगळ्या गोष्टी आहेत है ना, रोजच्या गोष्टी आहेत त्यांबद्दल, आणि कदाचित असू शकतं की भविष्यातील आमच्या जीवनाचा आम्ही विचार करत असू, कुटुंबाचा विचार करत असू. आम्ही चिंता करण्यासारख्या माणसाजवळ पुष्कळ गोष्टी असतात. बायबल देवाचं वचन सांगतं देवाच्या लोकांनो, पण चिंता है ना त्या आमच्यासाठी चांगल्या आहेत काय? वचनमध्ये इथं लिहिलंय की धन व विषय सुख यात आयुष्यक्रम करत असता है ना ते जे वचन पेरलेलं असतं देवाच्या लोकांनो, त्या वचनाची वाढ ह्या चिंता आणि विचार होऊ देत नाही. काय करू देत नाही? होऊ देत नाही आणि त्या वचनाला कार्य करू देत नाही. हालेलुया. त्याच्यामुळं माणसाचं जीवन देवाला जसं फळ दिलं पाहिजे तसं देवाला फळ देणारं जीवन बनत नाही. Hallelujah, hallelujah. Bible सांगतं की उलट चिंता या माणसाच्या जीवनाला काय करतात? वाढण्यापासून, उन्नती होण्यापासून काय करतात? थांबवतात. Hallelujah, hallelujah, hallelujah. म्हणून देवाच्या लोकांनो, आम्हाला ख्रिस्ताच्या स्वरूपामध्ये काय व्हायचंय? वाढायचंय. त्या पवित्रतेमध्ये वाढायचंय, त्या शुद्धतेमध्ये वाढायचंय. हालेलुया. आम्हाला प्रार्थनामध्ये वाढायचंय, आराधनामध्ये वाढायचंय. आमचं जीवन आत्मिक दृष्ट्या उन्नती पावावं यासाठी देवाच्या लोकांनो, संसारच्या चिंता है ना आम्ही काय केल्या पाहिजे? दूर ठेवल्या पाहिजे. Hallelujah, hallelujah. त्या चिंतांच्या प्रभावाखाली आमचं जीवन येता कामा नये. हालेलुया. आज पुष्कळ लोक त्या चिंतांच्या प्रभावाखाली येऊन संसारच्या है ना ऐहिक गोष्टींच्या ते माग लागलेले आहेत आणि त्या मिळविण्यासाठी ते चिंता करत, यत्न करत झटतायत. आणि देवाच्या लोकांनो, त्या त्यांना प्राप्तही होत असतील, पण त्याचा काय फायदा? हालेलुया. प्रभू येशूने त्या व्यक्तीला, ज्याच्या जमिनीमध्ये खूप सारं पीक आलं, ठेवायला जागा नव्हती, त्याने छोटाले कोठार होते ते मोडून टाकले आणि मोठे मोठे कोठार बांधले आणि त्याच्यामध्ये सगळं धान्य साठवलं आणि म्हटला की हे माझ्या जीवा, खाय पे, तुझ्याकडं है ना भरपूर काय अन्न उपलब्ध आहे. हालेलुया. तुझी तिसरी चौथी पिढी आहे ना आरामशीर खाऊन पिऊन है ना अन्न उरल इतकं अन्न, इतकं है ना धान्य आहे. त्याला काय उत्तर आलं? त्याला त्या रात्री काय आवाज आला की अरे मूर्खा, आज रात्री तुझा जीव घेतला जाणार पृथ्वीवरून, मग तुला या सगळ्या गोष्टींचा काय लाभ? Hallelujah, hallelujah. बघा, त्यांना मिळत असतील त्या गोष्टी, पण त्याचा काय लाभ आहे? तुम्ही देवाच्या लोकांनो सार्वकालिक जीवन गमवत आहात. तुम्ही सार्वकालिक राज्यवतन गमवत आहात. ख्रिस्त तुम्हाला जे देऊ इच्छितो, हालेलुया, ते अनंतकालिक आशिष तुम्ही काय करत आहात? गमवत आहात त्यामुळे. हालेलुया. म्हणून देवाच्या लोकांना, आपल्याला त्या लोकांपैकी व्हायचं नाहीये. हालेलुया. आपण चिंता करणारे लोक नसावे. हालेलुया. बायबलमध्ये लिहिलंय की तुला मी सोडणार नाही, तुला मी टाकणार नाही. हालेलुया, है ना? आणि प्रभू येशूने म्हटलं की आमचा स्वर्गातील पिता आमच्या गरजा जाणतो. Hallelujah, hallelujah. त्याला माहिती आणि तो योग्य वेळी आम्हाला काय करेल? पुरवठा करेल. आमचा काय विश्वास आहे. आमेन. Hallelujah, hallelujah. म्हणून चिंतांच्या प्रभावाखाली आपलं जीवन येऊ द्यायचं नाही प्रियांनो. अशा या बायबल मधील तीन गोष्टी आहेत ज्या आम्ही ख्रिस्ताच्या मागे आशा धरून ख्रिस्ताच्या येण्याची वाट पाहत चालत असताना आम्हाला काय करू शकतात? पतन करू शकतात, ज्याच्यापासून आम्ही स्वतःला काय केलं पाहिजे? सांभाळलं पाहिजे. हालेलुया, हालेलुया. मग बघा, देवाचं वचन पवित्र शास्त्र बायबल मधून आपण पाहिलं की ख्रिस्ताचं दुसरं येणं. हालेलुया. ख्रिस्ताच्या दुसऱ्या येण्याच्या समयाला पवित्र शास्त्र बायबल सांगतं की काय घडणार आहे. पवित्र शास्त्रामध्ये लिहिल्याप्रमाणे ख्रिस्त जेव्हा अंतराळात मेघांवरती स्वार होऊन येईल तेव्हा आज्ञाध्वनी होईल. हालेलुया. आद्य दिव्यदूताची वाणी होईल, तुतारीचा नाद होईल आणि पवित्र बायबल सांगतं की त्यावेळी ख्रिस्तात झोपी गेलेले प्रथम काय करतील? उठतील प्रभूला सामोरे जाण्यासाठी. हालेलुया. आणि मग आपण जिवंत आहोत ते. हालेलुया. क्षणात, निमिषात कर्णा वाजल शेवटला, तेव्हा आपण सगळेजण काय हो? बदलून जाऊ. बदलून जाऊ म्हणजेच काय काय बदल होणार आहे आपल्या जीवनामध्ये? तीन, जे मृत आहेत त्यांना मृत शरीर अविनाशी पण धारण करील, अमरत्व धारण करील. हालेलुया. दुसरी गोष्ट, आमचं शरीर प्रभू येशूच्या गौरव अवस्थेतील शरीरासारखं काय होईल? बदलून जाईल. तिसरी गोष्ट, देवाच्या लोकांनो, जसा प्रभू येशू आहे तसेच आम्ही सुद्धा होऊ. हालेलुया. आणि प्रभूला सामोरे होण्यासाठी मध्य आकाशमध्ये अंतराळात काय केले जाऊ? घेतले जाऊ आणि मग प्रभू बरोबर स्वर्गमध्ये जाऊ आणि तिथे मग कोकऱ्याचं आणि वधूचं काय लग्न आहे. Hallelujah, hallelujah. आणि लग्नाच्या मेजवानीचा जो काळ आहे तो किती वर्षाचा काळ आहे? 7 वर्षाचा काळ आहे. ज्यावेळी प्रियजनांनो स्वर्गामध्ये लग्नाची मेजवानी असेल आणि पृथ्वीवरती जे कोणी पापामध्ये राहून पृथ्वीवरती राहिलेले पापात जीवन जगत आहे त्यांच्यामध्ये 7 वर्षभर महासंकटाचा काळ राहील. हालेलुया. म्हणजे स्वर्गात आनंद आणि पृथ्वीवरती दुःख. हालेलुया. स्वर्गात आनंद आणि पृथ्वीवरती दुःख असं त्या समयाला होईल. आणि देवाच्या लोकांना म्हणून आपण ख्रिस्ताबरोबर ख्रिस्ताची वधू म्हणून असावं. त्या 7 वर्षाच्या मेजवानीच्या काळाचा यांना आपण आनंद घ्यावा. हालेलुया. म्हणून आपण सगळेजण कुठे असलो पाहिजे? स्वर्गमध्ये. हालेलुया. आणि त्यासाठी आम्हाला काय करायची आहे? तयारी करायची आहे. Praise Lord, praise Lord. परमेश्वर पित्याला महिमा असो, परमेश्वर पित्याला गौरव असो. आणि परमेश्वर या वचनांप्रमाणे आपल्याला आशिष करो आणि पुढे आपल्याला त्यांना त्याच्या येण्यासाठी सिद्ध करो. Praise Lord, praise Lord.